मुख्यमंत्री साहेब, आमच्या पाचवीला दुष्काळ पुजलेला आहे आणि आता हा ओला दुष्काळ. उन्हाळ्यात बघितलं तर पाणी प्यायला सुद्धा नाही आणि पावसाळ्यात हा वाला दुष्काळ. काय करायचं आम्ही मुख्यमंत्री साहेब? आमच्यावर जरा लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर आम्ही उपाशी मरून जाऊ. मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, <laughs> काय करावं मुख्यमंत्री साहेब? आम्ही उन्हाळ्यात पाणी प्यायला नाही, पावसाळ्यात वावरातनं पाणी संपत नाही. आमचं हे सोयाबीन सोयाबीन पाण्यात पूर्णपणे वाहून गेलं. काय करायचं? काय करू मुख्यमंत्री साहेब, काय करू? <laughs> जगावं का मरावं?
कराड तालुक्यातील शामगाव या भागात शेतकऱ्याची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. शेतात पावसाचे पाणी शिरल्याने उभे पीक अक्षरशः कुजून खाक झाले आहे. या नुकसानीमुळे एक शेतकरी मदतीसाठी सरकारकडे आर्त हंबरडा फोडताना दिसतोय. उन्हाळ्यात प्यायला पाण्यासाठी तहानलेला हा भाग पावसाळ्यात मात्र शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणतोय. शामगाव परिसरात सोयाबीन, भुईमूग, मका, बाजरी, ज्वारी यासारख्या पिकांना अतिवृष्टीचा मोठा फटका बसला असून पावसाचे पाणी थेट शेतात घुसल्याने उभे पीक कुजले आहे. शेतकरी उभ्या डोळ्यांनी आपले संसाराचे स्वप्न वाहून जाताना पाहत आहे. शेतकऱ्याचा आरोप आहे की अद्याप मुख्यमंत्री यांनी सातारा जिल्ह्यातील कराड आणि पाटण तालुक्याला अतिवृष्टीग्रस्त म्हणून जाहीर केले नाही. त्यामुळे मदत न मिळाल्याने शेतकरी अधिकच संकटात सापडला असून सातारा जिल्ह्यातील कराड-पाटण भागात अतिवृष्टीमुळे शेतकरी कोलमडून पडला आहे. आता शेतकऱ्याचा हंबरडा मुख्यमंत्री आणि प्रशासनाच्या कानावर पडतोय का हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशा सर्व घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.